नमस्कार, मी गोपाल निलेश्वर वाकोडीकर उर्फ राज निलेश. शेतकऱ्यांच्या आयुष्यावरची एक कविता इथे सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे कोरा 7/12. चला तर ऐकूया. उभ्या जगाचा पोशिंदा, उभ्या जगाचा पोशिंदा उभा आहे धुऱ्यावरी. बारमाही शोभून दिसतो, बारमाही शोभून दिसतो हा माझा शेतकरी. त्याच्या तणसाच्या झोपड्यातही, त्याच्या तणसाच्या झोपड्यातही महालाची रोषणाई पाहिली. न कसलाच तामझाम न कसलीच घाई, न कसलाच तामझाम न कसलीच घाई, तिथेच खरी राजेशाही पाहिली. नवतीच बंडी, नवतीच बंडी सदरा, नवतीच बंडी सदरा अंगाले पण बोलण्यात आदर अन, बोलण्यात आदर अन वागण्यात लाज होती. जणू गरिबीच्या पदरात आलेली ही एकमेव साज होती. काहीही नसताना जवळ, काहीही नसताना जवळ तरी हसताना पाहिली. न कसलाच तामझाम न कसलीच घाई, तिथेच खरी राजेशाही पाहिली. वर्षाकाठी जाता कधी, वर्षाकाठी जाता कधी तो रिता पाठवत नाही. त्यानं कुणाला दुखावलं असं कुठेच आठवत नाही. होतेच हात फाटले तरी, होतेच हात फाटले तरी मनाची बादशाही पाहिली. न कसलाच तामझाम न कसलीच घाई, तिथेच खरी राजेशाही पाहिली. एकही न होता उभा, एकही न होता उभा दुष्काळात जेव्हा, तडपता वेदना अमाप, तडपत्या वेदना अमाप मोजल्यात तेव्हा. दारात माणसाचा, दारात माणसाचा खरी भूक आणि लाचारी पाहिली. न कसलाच तामझाम न कसलीच घाई, तिथेच खरी राजेशाही पाहिली. अमूल्य मतानं त्याचा, अमूल्य मतानं त्याचा साहेब बनले तुम्ही. हक्कासाठी मैलो चालवून, हक्कासाठी मैलो चालवून पायाची सालपटं काढली तुम्ही. रक्ताचं पाणी करून, रक्ताचं पाणी करून घोट घोट पिताना पाहिली. न कसलाच तामझाम न कसलीच घाई, तिथेच खरी राजेशाही पाहिली. कर्जात होता बुडाला, कर्जात होता बुडाला तरी बी सावकाराले पोसत होता. सरकारनं दिलेल्या आश्वासनांची, सरकारनं दिलेल्या आश्वासनांची घटका मोजत होता. सरल्यात वाटा साऱ्या तरीही, सरल्यात वाटा साऱ्या तरीही निग्र.